मित्रांनो, सराच्या परसबागेमध्ये फिरत असताना माझी नजर याच्यावरती पडली आणि मला एक सुखद धक्का भेटला, कारण महाराष्ट्र राज्याचं राज्य फुलपाखरू माझ्या परसबागेत आलं होतं. हे आहे ब्लू मॉरमॉन, ज्याला मराठीमध्ये राणी पाकोळी असे म्हणतात. गडद काळा रंग, त्यावर असणारे चमकदार निळ्या खुणा आणि त्यावरील ब्लॅक स्पॉट, हे असं कॉम्बिनेशन त्याला अजून मोहक बनवते. या फुलपाखराच्या पंखाचा विस्तार 120 ते 150 mm पर्यंत असतो. हेच त्याला one of the largest butterfly in India बनवते आणि तिथूनच त्याला 2015 साली आपल्या महाराष्ट्र राज्याचं राज्य फुलपाखरू बनण्याचा मान मिळाला. घनदाट जंगल किंवा पहाडी एरियामध्ये आढळणारं हे फुलपाखरू केव्हा केव्हा आपल्याला शहरी भागांमध्ये पाहायला मिळते, जसे उद्यानं, पार्क्स किंवा मोठमोठ्या सोसायटींमध्ये लागून असणारे गार्डन्स इत्यादी. तळहातावर बसणारा हा आणि मोहक असा सुंदरसा जीव पर्यावरणाला एवढा महत्त्वाचा असतो हे नवलच ना. माहिती आवडल्यास लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी मला फॉलो करा. Thank you.